साक्षीची मैत्रीण का बाई कामाला जाते? बघा, कामाला जाते. हे हाय आपला ढेंगावरती करून झोपताय बारा वाजेपर्यंत. कोण काय बोलणार नाही, काय काय नाही. बाई, हा पुलाव तू केलायस? किती ग बाई सुगरण आहेस तू खरंच. मम्मी पप्पांनी कुठे नवस केलेला? बघा, शिका जरा. हिला साधा चहा पण करता येत नाही. त्या दिवशी चहा करायला लावला, काय केलं? साखरेच्या ऐवजी मीठ टाकून ठेवलं. ती पाहुणे माझ्या तोंडावर थुकून गेले अक्षरशः. बघा काहीतरी. बाळा, कमवून घालतेस खरंच मम्मी पप्पांना, नाव रोशन करतेस तू. नाहीतर ही, हिला बोलली त्या दिवशी, जरा माझं डोकं दाबून दे ग, माझं डोकं दुखत होतं. मोबाईलवर नुसतं असं टप्पू टुप्पू करायला पाहिजे तिला नुसतं. वाव बाळा, ही साडी घेऊन दिली आहेस तू तुझ्या मम्मीला दिवाळी. किती सुंदर आहे ग खरंच. नाहीतर ही, हिला कमवायची साधी अक्कल नाही, मला साडी घेऊन देणार आहे ही. ह्याला कधी जातेस तू? थोडं सांगून दे हिला.